नमस्कार बांधवांनो, आज आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे जीवनचरित्र यासंबंधी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओंकार गावडे आणि तुमचं Omkar Che Gajali या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा जीवन परिचय आणि इतिहास. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र chtrapathisambhajimaharaj यांचे जीवन देखील त्यांच्या वडिलांप्रमाणे देशासाठी आणि हिंदुत्वासाठी समर्पित होते. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या बालपणापासून राज्यातील ज्या राजकीय समस्या आहेत त्यांना सोडवायला सुरुवात केली होती. बालपणात मिळालेल्या अनुभवामुळे आणि त्यांनी घेतलेल्या शिक्षणामुळे बाळ sambhuraje पुढे जाऊन धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बनले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म सोळाशे सत्तावन्न मध्ये चौदा मे रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. छत्रपती महाराज दोन वर्षाचे देखील नव्हते झाले तेच महाराजांच्या आई सईबाई मातोश्री यांचे निधन झाले. त्यामुळे संभाजी महाराजांचे पालनपोषण हे शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाबाई यांनी केलं. संभाजी महाराजांना Chaava म्हणून देखील ओळखतात. याचा अर्थ शावक किंवा शेर का बच्चा असा होतो. संभाजी महाराज हे संस्कृत सोबत आठ इतर भाषांमध्ये निपुण होते. संभाजी महाराज हे वीर योद्धा होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र होते. संभाजी महाराजांच्या आईचे नाव सईबाई होते. सईबाई या महाराजांच्या पहिल्या पत्नी होत्या. संभाजी महाराजांना एक बंधू देखील होते, त्यांचे नाव राजाराम महाराज किंवा त्यांना रामराजे म्हणत. रामराजे हे सोयराबाई यांचे पुत्र होते. संभाजी महाराजांचा विवाह हा येसुबाई यांच्याशी झाला होता. त्यांच्या मुलाचे नाव छत्रपती शाहू महाराज होते. संभाजी महाराजांची कवी कलश यांच्यासोबत मैत्री लहानपणी जेव्हा महाराज बाळ शंभूराजांना घेऊन आग्र्याला गेले होते तेव्हा मुघल शासनकर्ता औरंगजेब बादशाच्या छावणीतून पळ काढल्यानंतर बाळराजे अज्ञातवासात होते. अज्ञातवासात असताना ते महाराजांचे मंत्री रघुनाथ कोरडे यांच्या एका नातेवाईकाकडे राहिले. तिथे संभाजी महाराज जवळपास एक ते दीड वर्ष थांबले होते. त्यावेळी काही काळ संभाजी महाराज हे एखाद्या ब्राह्मण मुलाप्रमाणे वावरत होते.
त्यासाठी त्यांवर अपनय कार्यक्रम देखील मथुरा येथे करण्यात आला होता. त्यावेळी महाराज संस्कृत देखील शिकले. त्याच काळात महाराजांची ओळख कवी कलश यांच्यासोबत झाली होती. संभाजी महाराजांच्या उग्र स्वभावाला फक्त कवी कलश सांभाळू शकत असे लोक सांगतात. कवी कलश यांच्यासोबत संपर्कानंतर महाराजांची आवड ही साहित्याकडे जास्त झाली. संभाजी महाराजांनी शिवरायांच्या सन्मानात बुधभूषण हा ग्रंथ लिहिला. पुढील काळात त्यांनी नख शिंकात आणि नायिकाभेद हे ग्रंथ लिहिले. अकरा जून सोळाशे पासष्ट अवघे आठ वर्षाचे संभाजीराजे पुरंदरच्या तहापोटी त्या मिर्झा राजाच्या छावणीत राहिले होते. महाराजांनी त्यावेळी असे सांगितले होते की जोपर्यंत सर्व किल्ले मुघलांच्या ताब्यात करत नाही तोपर्यंत संभाजीराजे वेलीस राहणार होते. संभाजीराजांना औरंगजेब बादशाहची मनसबदारी देखील स्वीकारावी लागणार होती. संभाजी महाराज शि-, शिवाजी महाराज स्वतः संभाजी महाराजांच्या सोबत औरंगजेब दरबारी हजर झाले होते. तिथे औरंगजेबाने चलाकी करत महाराजांना आणि शंभूराजांना नजरकैद केले. छत्रपती शिवाजी महाराज व बाळराजे sambhuraje युक्ती करत तिथून औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन निसटले. वीस जुलै सोळाशे ऐंशी रोजी संभाजी महाराजांच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या हाती सत्ता सोपवण्यात आली. छत्रपती संभाजी महाराजांना त्या मंत्रिमंडळातील सदस्यांवर भरवसा नव्हता, त्यामुळे त्यांनी कवी कलश यांना सल्लागार केले. कवी कलश हिंदी आणि संस्कृतचे विद्वान. काही लोकांनी त्यांना खूप विरोध केला तरी देखील संभाजी महाराजांनी त्यांच्या शासन काळात खूप जास्त यश बहाल केले. संभाजी महाराजांनी त्यांच्या छोट्याशा जीवनकाळात खूप मोठे यश संपादन केले. त्यांच्या या कार्याच्या प्रत्येक हिंदू हा आभारी आहे. त्यांनी औरंगजेबाच्या आठ लाखाहून अधिक सैन्यांचा सामना केला आणि सर्वच युद्धात मुघलांचा पराभव देखील केला. औरंगजेब बादशाह जेव्हा महाराष्ट्रात आला तेव्हा उत्तर भारतात इतर हिंदू राजांना स्वतःचे राज्य पुन्हा स्थापन करण्यासाठी वेळ मिळाला. त्यामुळे या संभाजी राजांच्या प्रती फक्त दक्षिणेतील हिंदू नाही तर संपूर्ण महाराष्ट्र आणि उत्तर भारतात सर्व ऋणी आहेत. कारण त्या काळात जर संभाजी महाराजांनी समर्पण केले असते तर कदाचित पुढील काही काळात औरंगजेबाने उत्तर भारतातील सर्व हिंदू सत्ता नष्ट केल्या असत्या.
संभाजी महाराजांनी आणि स्वराज्याने अनेक वर्षे औरंगजेबाला महाराष्ट्रात अडकून ठेवले. महाराष्ट्राच्या वर पश्चिम घाटात कोणीच माघार घेत नव्हतं. संभाजी महाराज हे फक्त बाहेरच्या आक्रमणापासून सावध नव्हते, त्यांना आतून देखील धोका होता. तो काळ असा होता जेव्हा संपूर्ण महाराष्ट्र हा मुघलांच्या आणि मावळ्यांच्या रक्ताने माखून निघाला होता. महाराजांच्या काळात रामशेज हा किल्ला तब्बल सहा वर्षे अपराजित ठेवण्याची किमया छत्रपती संभाजी महाराजांनी करून दाखवली होती. पुढे सोळाशे ब्याऐंशी मध्ये औरंगजेब बादशाचे पुत्र अकबर याला राजपूतांनी आणि महाराजांनी शरण केले आणि त्याला मदत केली. त्यामुळे औरंगजेब बादशाह आणखीनच खचला. काही काळ असाच चालू राहिला की औरंगजेब किल्ले घेण्यासाठी प्रयत्न करत असे, तो किल्ला तो कदाचित जिंकत देखील असे, पण मराठे तो किल्ला परत आपल्या ताब्यात घेत असत. या सर्व गोष्टी बघता उत्तरेतील हिंदूंना असे वाटायला लागले की औरंगजेब आता उत्तर भारतात येऊच शकत नाही आणि त्याचा मृत्यू हा हिंदुत्वाच्या लढाईतच होणार. शिवाजी महाराजांच्या काळातच मुघलांच्या दबावामुळे ते हिंदू पुढे मुसलमान झाले, त्याचे परतणे सुरू झाले. शिवाजी महाराजांनी सर्वात आधी सरनोबत नेताजीराव पालकर यांना पुन्हा हिंदू बनवले होते. नेताजीराव महाराजांना सोडून कधीच गेले नव्हते, पण एका खेळीत थोडी गडबड झाल्याने त्यांनी मुसलमानांनी हाणून मारून बळजबरीने मुसलमान बनवले. संभाजी महाराजांनी आपल्या वडिलांचे स्वप्न साकार करण्यासाठी हीच रीत पुढे चालू ठेवली. संभाजी महाराजांनी यासाठी एक विभागाची निर्मिती केली होती, जे पुनर्धर्मांतर हा विषय हाताळत. शिवाजी महाराजांच्या प्रमाणे संभाजी महाराज देखील भगवान शिवाचे निस्सीम भक्त होते. संभाजी महाराजांच्या नावात शंभूजी हे नाव होत आहे, जे शंकराचं एक नाव आहे. संभाजी महाराजांना जेव्हा शिवाजी महाराजांच्या समवेत औरंगजेबाच्या समोर जावे लागले तेव्हा काशी विश्वनाथाचे दर्शन करून ते आग्र्याला गेले होते. संभाजी राजांना सतत महादेव हे आदर्श वाटत असे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला त्यानंतर सोळाशे ऐंशी नंतर मराठा साम्राज्याने खूप कठीण काळ सोसला.
औरंगजेबाला वाटले होते की शिवाजी महाराजांनंतर त्यांचे पुत्र संभाजी महाराज हे जास्त काळ टिकू शकणार नाही. त्यामुळे स्वतःच औरंगजेब बादशाह महाराजांच्या मृत्यूनंतर दख्खन ताब्यात मिळवण्यासाठी आला. औरंगजेबाने विजापूर, आदिलशाही आणि गोवळकोंड्याची कुतुबशाही नष्ट केली, परंतु त्याला स्वराज्य नष्ट करता आले नाही. सोळाशे सत्याऐंशी मध्ये वाईच्या लढाईत मराठा सैनिक मावळे थोडे कमी पडायला लागले. या लढाईत शंभूराजांचे खंबीर आधार हंबीरराव मामा नाही जगू शकले. नंतर पुढे संभाजी महाराज सोळाशे एकोणनव्वदच्या आसपास मुघलांच्या हाती लागले. सोळाशे एकोणनव्वद मध्ये स्थिती बदलली होती. मुघलांनी गणोजी शिर्के यांच्या म्हणजे संभाजी महाराजांच्या मेहुण्याला फितूर करत संभाजी महाराज आणि कवी कलश यांना संगमेश्वर येथे पकडले. महाराजांना आणि कवी कलशांना कालकोठडीत टाकले गेले. त्यांना वेदाविरुद्ध इस्लाम धर्माचा स्वीकार करायला सांगितले, परंतु महाराजांनी तसेच मुळात केले नाही. त्यांचे म्हणणे त्यांना पटत नव्हते, त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज त्यांना शरण गेले नाहीत. औरंगजेबाच्या छावणीत परंतु महाराजांना आणि कवी कलश यांना हत्तीच्या अंबारीला बांधून फरफटत नेण्यात आले. औरंगजेब जेव्हा अकुलजाला होता त्याने तिथून त्याच्या छावणीही किल्ले धर्मवीरगड येथे हलवली. त्या काळी त्या किल्ल्याला बहादूरगड असे नाव होते. बहादूरगड म्हणजे जवळपास चाळीस किलोमीटर अंतरावर कोणताही डोंगर नाही. त्यामुळे मराठ्यांना येथून शंभूराजांना गनिमी कावा करून सोडवणे तसे मुश्किल होते. संभाजी महाराजांचा इराणी पद्धतीचे लाकडी जोखड गळ्यात अडकून त्याच्या तख्ताकुलाह करण्यात आला. महाराजांची ही अवस्था सर्व सैनिक आणि त्यांचे मोगली स्त्रिया पडद्याआडून बघत होत्या. सर्वात मोठ्या बाजारपेठेमधून महाराजांची धिंड काढण्यात आली. जेव्हा शंभूराजांना आणि कवी कलशांना औरंगजेबासमोर आणण्यात आले तेव्हा औरंगजेब बादशाह सिंहासनावरून खाली उतरला. सिंहासनावरून खाली आल्यानंतर औरंगजेब बादशाह गुडघे टेकून खाली बसला आणि त्याच्या नमाज म्हणायला लागला.
तो त्या अल्लाचा शुक्रिया अदा करत होता. कवी कलश तेव्हा महाराजांच्या सोबत साखळदंडात जकडले होते. संभाजीराजे हे चित्र बघून कवी कलशांना म्हणतात, कविराज सुचते का एखादी कविता? त्यावर कवी कलश उत्तर देत म्हणतात, का नाही राजे. त्यानंतर औरंगजेब रागाने लालबुंद झाला आणि त्याने शिक्षा फरमावायला सुरुवात केली. महाराजांना अगोदर कोठडीत ठेवले गेले. अगोदरच अंगावर वार होऊन जखमा झालेल्या होत्या, तरी त्यावर कातडे सोलून मीठ मिरची लावण्यात आली. महाराजांच्या हाताच्या आणि पायाच्या बोटांचे नखे पकडून खेचून काढण्यात आली. प्रत्येक शिक्षा अंमलबजावणी ही पहिले कवी कलशांवर होत, मग ती महाराजांवर होत असे. महाराजांचे डोळे सळई घालून काढले, जीभ कापली. अतोनात अत्याचार महाराजांच्या शरीरावर झाले. महाराजांवर औरंगजेबाच्या शिक्षेचा फरक पडत नव्हता, त्यामुळे औरंगजेब अगदी क्रूर शिक्षा देत होता. महाराज झुकायला तयार नव्हते. अखेरीस औरंगजेबाने त्याचा मुक्काम हा वढू बुद्रुक तुळावरील येथे हलवला. महाराजांचे शरीर अगोदरच सोलले गेले होते, परंतु आता त्यांचे हात देखील कापले. अखेरीस चाळीस दिवस छळ सहन केल्यानंतर औरंगजेबाने हा शूर Chaava आणि स्वराज्याचा धनी झुकणार नाही हे लक्षात घेत महाराजांची सर शरीरापासून वेगळे करण्याचा आदेश दिला. तो दिवस होता अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा दिवस. महाराज आपल्याला सोडून गेले. महाराजांच्या शरीराचे तुकडे करण्यात आले आणि महाराजांचे शिर हे भीमा इंद्रायणीच्या काठी भाल्याला अडकवून ठेवण्यात आले. दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा होता. अखंड महाराष्ट्र दुःखात होता. भीमा इंद्रायणी रडत होती आणि तेथील वातावरण शांत होते. तरी देखील मराठे खचले नाही. औरंगजेबाला त्याचे जीवन स्वराज्यावर ताबा न मिळवताच इथेच महाराष्ट्रात संपवावे लागले. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद हा दिवस मराठ्यांसाठी काळाने झडप घालणारा होता. अखेरीस या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा वनवासच संपला होता. असंख्य दिवस यातना सहन करणाऱ्या माझ्या शंभूराजांना औरंगजेब बादशाने वडूज तुळापूर येथे ठार मारले.
महाराजांवर अतोनात अत्याचार घडले होते. आधी महाराजांचे डोळे काढले होते, नंतर महाराजांची जीभ छाटली होती. संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून इंद्रायणी नदीच्या काठी फेकून देण्यात आले. ज्या भीमा आणि इंद्रा या दोन नद्यांनी शंभूराजांचे शौर्य आणि पराक्रम पाहिला होता, तीच इंद्रायणी भीमा शंभूराजांना विखुरलेला देह पाहत होती. शंभूराजांच्या रक्ताने लाल झालेले त्या इंद्रायणी भीमेच्या काठावरचे पाणी सुद्धा हे शंभूराजांच्या रक्ताने माखलेले ते हाडामासाचे तुकडे बघून थरकापत होती. संध्याकाळ होत आली होती. शंभू महाराजांच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. कोणी जर शंभू महाराजांच्या शरीराला हात जरी लावला तरी त्याचे देखील तेच हाल होतील असं फरमान औरंगजेबाने काढला होता. औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्यापाड्यावरील माणसे त्या इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती. अखेर पहाट झाली. रात्रीचा काळकुट्ट अंधार आता नाहीसा होत होता. तांबडं फुटू लागलं होतं. झाडांची सळसळ ऐकू येत होती. पक्षी आभाळात भिरभिरू लागले होते. शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झाला. सगळ्यांचे चेहरे उदासवाणे होते. अनेकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. वडू गावातील समग्र स्त्री शक्ती झपाट्याने बाहेर पडली. नदीच्या दिशेने त्यांची पावले पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे होता. एकादाचा नदीकाठी आला. असमांत काळा अंधार पडला होता. त्यात बादशाच्या फौजीची भीती तर होतीच. सगळ्या आयाबायांनी सहज वळून एकदा पाठीमागे बघितले तर गावातील सगळी मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावत नदीच्या किनारी येत होती. त्यांच्या सोबत दामाजी पाटीलही होते. मध्यरात्री असल्याने औरंगजेबाचे सर्व सैन्य त्यांच्या छावणीत डाराडूर झोपलेले होते. गावकरी दबकत दबकत पुढे आले. त्यांनी कुडाचा चुला पेटवला. त्याच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली. शंभूराजांचे कान, पाय, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी डोक्याचे पागोटे नेसची धोतर सोडली. त्यामुळे मांसाचे मिळतील ते तुकडे गोळा केले. त्या काळाकुट्ट अंधारातच गावकरी गावाकडे परतले. काहींनी आपापल्या घराकडे धाव घेतली. कोणी शेणकूट आणलं, कोणी लाकूडकुटा आणला. दहनाची तयारी चालू झाली. समोर पेच निर्माण झाला, चिता रचायची कोणाच्या जाग्यात? दामाजी पाटील आता आपल्या सर्व जमिनीवर पाणी सोडायला तयार होते.
त्यांची जमीन जुमला हा तिथून कोसभर अंतरावर, शिवाय तिथून बादशाचा तळही अगदी जवळच. बाकीचे जमीन मालक घाबरले. उद्या बादशाचे सैन्य आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून विचारलं तर काय सांगायचं? संपूर्ण गाव कुजबुजत होता. शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे धावला. गाव शिवार जवळील त्यांची जमीन दाखवली. या इकडं ही आम्हा महारांची वतीन जमीन आहे. इथं आमच्या जमिनीत द्या अग्नी शंभूराजांना. समजदा उद्या बादशाचे संकट आलंच तर बघू कुठे बी निघून जाऊ. आम्ही गरिबांच्या ताटलीतला हात घालून घुंगऱ्या खाणारा राजा हाय माझा शंभूराजा, कसं विसरू आम्ही? तिथे गोविंदाच्या जागी सर रचलं गेलं. बादशाची फौज कधीही अचानक गावात येऊ शकत होती. दामाजी पाटलानं गावातील तरण्या बारड्या पोरांना गावशहराबाहेर उभं राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वैऱ्याची घोडी धावत आली तर त्यांना वेशीबाहेरच आडवे आडवे करा, गोफणीतल्या दगडाने लोळवा एक एकला. आग धडाधडा पेटू लागली. आगीच्या ज्वाळा काळ्या अंधारात वर असमांत गेल्या. गावकऱ्यांना हुंदक्या फुटल्या होत्या. आयाबाया तर जोरजोरात रडत होत्या. पोऱ्या तर थाप टोकून रडत होती. पुरुष मंडळी देखील गुराढोरांसारखी रडत होती. अरे रायगडाच्या जोगेश्वरा, कुठून कुठं आलास रे पाखरा? त्या शोकांताला अंत नव्हता. लोकांच्या डोळ्यातील अश्रूंच्या धारा वाहत होत्या. पहाट होण्याआधीच राजाची चिता विझली गेली. राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काठावर धावला. तांबडं फुटायच्या आत ती रक्षा नदीत अर्पण केली गेली. आता उजाडू लागलं होतं. पाखरे जागी होऊ लागली होती. तर तर बांधवांनो, औरंगजेबाने आपल्या संभाजी महाराजांची चाळीस दिवस अतोनात टॉर्चर करून हत्या केली. त्या औरंगजेबाचं पुढे काय झालं हे तुम्हाला माहितीच आहे. महाराष्ट्रात त्याचा जीव गेला. शेवटी माझे राजेच त्यापुढे जिंकले. माझ्या राजांनी चाळीस दिवस त्याचा अत्याचार सहन केला, पण औरंगजेबासमोर झुकले नाहीत. माझ्या राजासाठी कमेंटमध्ये जय sambhuraje नक्कीच लिहा. धन्यवाद.